भ्रष्टाचाराचं शेण खाण्यापेक्षा मटण खाणं चांगलं म्हणावं. देशाचे प्रधानमंत्री जर प्रचाराचा स्तर इतक्या खाली आणत असतील, याचा अर्थ त्यांना पराभवाची भीती सतावते. नरेंद्र मोदी यांचं कालचं तुम्ही वक्तव्य ऐकलंय का? पराभूत मनोवृत्तीतून हल्ली नरेंद्र मोदी प्रचार सभातून बोलायला लागले. काल मोदी असं म्हणतायत की इंडिया आघाडीचे लोक हे मुघल प्रवृत्तीचे आहेत, मुघल विचाराचे आहेत. म्हणजे काय? इंडिया आघाडीचे लोक श्रावणात मटण खातात, हा काय प्रचाराचा मुद्दा होऊ शकतो? कोण मटण खाताय, कोण चिकन खाताय, कोण फिश खाताय? देशाचे प्रधानमंत्री जर प्रचाराचा स्तर इतक्या खाली आणत असतील, याचा अर्थ त्यांना पराभवाची भीती सतावते. त्यांच्याकडे विकासाचे आणि देशाच्या भविष्याचे कोणतेही मुद्दे नाही. खरं म्हणजे मोदी जे म्हणतात की विरोधक मटण खातात, पण मोदी आणि त्यांचा पक्ष स्वतःला हिंदुत्ववादी समजतो. बीफ निर्यात करणाऱ्या 5 कंपन्यांकडून, गोमांस निर्यात करणाऱ्या 5 कंपन्यांकडून भारतीय जनता पक्षानं 550 कोटी रुपये निधी घेतलाय, त्याच्यावर मोदींनी बोला. मग कोण मटण खाताय आणि कोण गोमांस खाताय 550 कोटीचं भारतीय जनता पक्षाच्या रूपानं, हे जनतेला कळू द्या. मोदींच्या पायाखालची वाळू सरकते, त्याच्यामुळे मोदी अशा प्रकारची बेताल म्हणणार नाही मी, की बिनबुडाची वक्तव्य करतात. विकासावर बोला. राहुल गांधींनी काल सांगितलंय, आमचं सरकार आलं तर आम्ही 30 लाख रिक्त पदं भरू, याला दिशा म्हणतात, नोकऱ्या देऊ याला दिशा म्हणतात. तुम्ही म्हणताय विरोधक मटण खातायत, हा तुमचा प्रचार. मग तुम्ही काय खाताय? भ्रष्टाचाराचं शेण खाण्यापेक्षा मटण खाणं चांगलं म्हणावं.